अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ swami krupa life चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. स्वामी भक्तांनो, आपण सर्व स्वामी भक्त नित्य स्वामींचे नामस्मरण करत असतो, स्वामींच्या सेवा करत असतो, स्वामींचे चरित्र पठण करत असतो. परंतु आपण ज्या काही सेवा करत असतो तर ते आपली जी सेवा आहे ती स्वामींपर्यंत पोहोचते का हे कसे जाणून घ्यायचे? तुम्हालाही असाच प्रश्न तुमच्या मनामध्ये येतो का की मी इतकी सेवा करतो किंवा स्वामी माझ्याकडून हे सेवा करून घेत आहे, परंतु ही माझी सेवा स्वामींपर्यंत पोहोचते आहे की नाही? चला तर मग जाणून घेऊया आपली सेवा स्वामीचरणी पोहोचते याबद्दलचे संकेत आपल्याला कसे भेटतात. तर बघा, हा अतिशय महत्त्वाचा असा व्हिडिओ राहणार आहे, तर व्हिडिओ हा संपूर्ण शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर अजून तुम्ही नवीन असाल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करून घ्या आणि हो, व्हिडिओ हा पूर्ण पहा, स्किप करू नका. असे काही पॉईंट मी तुम्हाला सांगणार आहे की जे प्रत्येक स्वामी सेवेकरांसोबत घडत असतात आणि प्रत्येक स्वामी सेवेकरांच्या मनात हे विचार येत असतात की स्वामींपर्यंत माझी सेवा पोहोचते आहे की नाही, स्वामी माझी सेवा स्वीकार करत आहेत की नाही, असे विचार प्रत्येक स्वामी सेवेकराच्या मनात येत असतात. तुम्हालाही एकदा तरी हा असा प्रश्न नक्कीच पडला असेल. तर बघा स्वामी भक्तांनो, आपली सेवा स्वामीपर्यंत पोहोचते किंवा नाही हे कसे ओळखायचे? तर बघा, स्वामी समर्थ महाराज ही एक अद्भुत शक्ती आहे. ही जगातील सर्वश्रेष्ठ आणि तेजस्वी अशी शक्ती आहे. प्रत्यक्ष आपण आपल्या डोळ्यांनी त्यांना पाहू शकत नाही. मग काही जणांचं कसं असतं की जी गोष्ट आपल्या डोळ्यांना दिसते किंवा आपण त्या वस्तूला स्पर्श करू शकतो, ज्यांच्याशी आपण बोलू शकतो, त्यांच्यावरच ते विश्वास ठेवतात. परंतु स्वामी आपल्याला प्रत्यक्ष दिसतही नाहीत आणि आपल्यासोबत बोलतही नाहीत, तर हा अगदी चुकीचा भ्रम आहे. तर बघा, स्वामी आपल्याशी बोलतात. स्वामी आपल्याला स्वप्नांच्या माध्यमातून आपल्याला संकेत देत असतात, हे तुम्ही लक्षात घ्या. काही भाग्यवान लोकांनाच स्वामी दिसतात. अगदी सर्वश्रेष्ठ असे सेवेकरी जे असतील त्यांना प्रत्यक्ष स्वामी दिसतातही, पण मग आपल्याला दिसत नाहीत म्हणून का असा अर्थ होतो की स्वामी नाही आहेत? तर तसं अजिबात नाही आहे. तर स्वामी आहेत. स्वामी प्रत्यक्ष नसून अप्रत्यक्ष रूपात आपल्या जवळ आहेत, आपल्या सोबत असतात. ते आपल्याला कुठल्या ना कुठल्या प्रकारे संकेत देत असतात. फक्त गरज असते ते संकेत आपण ओळखण्याची. तर असे काय संकेत असतात जेणेकरून आपल्याला विश्वास होईल की स्वामी आपली सेवा स्वीकार करत आहेत, आपली सेवा स्वामींपर्यंत पोहोचत आहे, स्वामींना आपली सेवा आवडत आहे. तर बघा, ज्या वेळेस आपण स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असतो, बऱ्याच वेळा कोणी अभिषेक करतात, कोणी स्वामींचे चरित्र सारामृत वाचत असतात किंवा कोणी स्वामी समर्थ महाराजांच्या माळा करत असतात. ज्यावेळेस स्वामीचे चरित्र स्वामी चरित्र सारामृत पठण करत असताना किंवा स्वामी नामाचे श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करत असताना आपलं लक्ष हे सेवा करता करता स्वामींकडे जाते, आपली नजर स्वामींकडे जाते आणि त्यावेळेस एकदम अचानक त्यांना पाहून आपल्या डोळ्यांमध्ये अश्रू येतात. आता अश्रू येण्याचे ही देखील इथे प्रकार आहेत बरं का, की अश्रू म्हणजे ते अश्रू नाही बरं का, की जे काही आपले सांसारिक चिंता आहे, दुःख आहे, त्रास आहे, त्या सगळ्यांच्या आठवणीने आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येणे, तर ते नाही म्हणत आहे मी. तर तुम्ही पूर्णपणे लक्षात घ्या. मी असं म्हणते की ज्यावेळेस आपण सेवा करत असतो आणि आपल्या मनामध्ये एकदम भक्तिभाव उत्पन्न होतो की आपण स्वामींच्या फोटोकडे किंवा स्वामींच्या मूर्तीकडे पाहून एकदम भावूक होऊन आपल्या डोळ्यांमध्ये अश्रू येतात, तर याचाच अर्थ असा की तुमची सेवा ही स्वामींना मान्य होत आहे आणि स्वामी देखील तुम्हाला यावेळेस बघत आहेत आणि स्वामीसुद्धा तुम्हाला आठवण करत आहेत. तर हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे की तुमची सेवा स्वामींपर्यंत पोहोचत आहे. दुसरं असं, बऱ्याच वेळा काय होतं की आपण एखाद्या जागेवरती कुठे जात असतो किंवा एखाद्या व्यक्तीसोबत आपण बोलत असतो. जसं तुम्हाला एक उदाहरण देते, मला जायचं आहे कुठेतरी बाहेर, मला खूप उशीर होत आहे आणि मला जाणंही खूप गरजेचं आहे आणि मला दहा ते पंधरा मिनिट तिथे होऊन गेले आहेत आणि मी रिक्षाची वेट करत आहे, तरी मला रिक्षा मिळत नाही आहे. आणि हे सेवा प्रत्येक स्वामी सेवेकरांना आहे. स्वामी मला लवकर रिक्षा मिळू द्या, मला खरंच लवकर जायचं गरजेचं आहे, स्वामी माझं हे काम होऊ द्या, खूप महत्त्वाचं आहे, असं आपण स्वामींशी बोलत असतो आणि स्वामींसोबत सारखं सारखं आपलं बोलणं चालू असतं. आणि त्यावेळेस तेव्हा मला खरंच रिक्षाची गरज आहे आणि तेव्हा रिक्षा अचानक माझ्या समोर येऊन उभा राहतो. त्या रिक्षावरती श्री स्वामी समर्थ लिहिलेलं असतं किंवा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं लिहिलेलं असतं. आणि तसं नाही लिहिलेलं असलं तरी आपण त्या रिक्षाला थांबवतही नाही, तरी पण रिक्षा येऊन आपल्यासमोर उभा राहतो. ते जशी आपल्याकरिताच पाठवलेलं आहे कोणीतरी आणि एकदम आपण त्यामध्ये बसतो. हे देखील संकेत आहे की आपण आपल्या स्वामींसोबत जे मनामध्ये बोलत आहे की स्वामी मला आता याची गरज आहे आणि ती वस्तू आपल्यासोबत घडत असली तर हा देखील संकेत आहे की तुमची सेवा ही स्वामींपर्यंत पोहोचत आहे आणि कुठे ना कुठे आंतरिक संवाद तुमचा ह्या स्वामींसोबत चालत आहे. हा देखील एक महत्त्वाचा संकेत आहे. त्यानंतर तुम्ही जेव्हा सेवा करता, बऱ्याच वेळा काय होतं, एखादा पाठ आपण वाचतो किंवा स्वामींची आरती आपण म्हणत असतो आणि आपण एकदम प्रेमळ मनाने आणि प्रेमळ भावनेने स्वामींकडे पाहत असतो. खूप म्हणजे खूप ते प्रेम जे असतं ते अगदी वेगळंच असतं.
ज्यावेळेस आपण स्वामींजवळ बसतो तेव्हा आणि त्यावेळेस एकदम मनामध्ये तुमचा भक्तिभाव जागृत होतो आणि त्या क्षणाला अचानक स्वामींच्या तिथे फोटोवर ठेवलेला फूल जे आहे ते खाली पडतं. हे देखील संकेत आहे की स्वामी समर्थ महाराजांचा की तुमची जी सेवा आहे किंवा तुमचं जे प्रेम आहे, तुम्ही स्वामींना प्रेमाने पाहत आहात तर स्वामीही तुम्हाला पाहत आहेत आणि स्वामी ते तुम्हाला एक संकेत देतात की तुम्ही जे स्वामींकरता तुमच्या मनात जे आहे भक्तिभाव जे आहे ते प्रकट होत आहे, तसेच भाव स्वामींच्या मनातही तुमच्याकरता प्रकट होत आहे. हा देखील एक शुभ संकेत आहे. बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, आपण स्वामी सेवा करत असतो आणि आपण ना स्वामींसोबत बोलत असतो. प्रत्येक स्वामी सेवेकरांची सवय असते आपल्या स्वामींसोबत बोलण्याची, मनातली गोष्ट सांगण्याची किंवा आपल्यासोबत काय घडलं ते सांगण्याची. एखाद्या वेळेस आपण आपल्या स्वामी आईसोबत बोलत असतो आणि बोलता बोलता अचानक स्वामी काहीतरी संकेत देत असतात, जसं की अचानक फूल खाली येऊन पडतं. तर हा सुद्धा एक खूप मोठा संकेत आहे की जे काही तुम्ही बोलत आहात ना ते स्वामी सर्व ऐकत आहेत. बघा, हे तुम्ही अगदी ठामपणे विश्वास करा की स्वामी तुमच्या प्रत्येक गोष्टीला खूप लक्ष देऊन ऐकत असतात आणि हा देखील एक खूप मोठा संकेत आहे. बघा, बऱ्याच वेळा काय होतं, स्वामी सेवा करत असताना आपल्याला ना एखादी जे आपण पाठ वाचत असतो त्यातली लाईन वाचतो किंवा आपण आरतीतील एखादं जे कडवं असतं ते वाचत असतो किंवा आपण तारक मंत्र म्हणत असतो, म्हणजे आपण स्वामींची कोणती ना कोणती सेवा करत असतो आणि ज्यावेळेस आपली सेवा चालू असते त्यावेळेस आपल्या अंगावर अचानक एकदम शहारे येतात. तर हा देखील एक चांगला असा संकेत आहे की आपली जी सेवा आहे ती स्वामी आईपर्यंत पोहोचली आहे. त्यानंतर बऱ्याच वेळा आपण स्वामींजवळ बसतो आणि अचानक दिवा जे आहे, दिव्याची ज्योत जी असते ती एकदमच खूप वाढते. म्हणजे आपण छोटासाच दिवा लावलेला असतो, पण ज्यावेळेस आपण स्वामींशी अगदी स्वामींच्या चरणांशी एकरूप होत असतो, भक्तिभावाने स्वामींकडे पाहत असतो, तशी तशी ती दिव्याची ज्योत जी आहे ती खूप मोठ्या वेगात प्रज्वलित होत असते. हा देखील खूप चांगला असा संकेत आहे की तुमची सेवा ही स्वामी समर्थ महाराजांपर्यंत पोहोचली आहे. त्यानंतर बऱ्याच वेळा आपण स्वामींसोबत बोलत असतो किंवा स्वामींची सेवा करत असतो आणि अगरबत्ती आपण लावलेली असते स्वामींजवळ, पण तर त्या अगरबत्तीचा जो स्मेल आहे, त्याचा जो सुगंध आहे तो वेगळाच असतो. बऱ्याच वेळेला बऱ्याच स्वामी सेवेकरांना तर हिना अत्तरचा देखील सुगंध येतो आणि ही सुद्धा साक्ष आहे स्वामींच्या तिथे असण्याची.
बघा, मी काय सांगते, स्वामीला आपण आपल्या डोळ्यांच्या समोर नाही पाहू शकत, कारण स्वामी प्रत्यक्ष रूपात खूप कमी सेवेकऱ्यांना दिसतात. खूप भाग्यवान असतात की त्यांना ते दिसतात, पण अप्रत्यक्ष रूपात प्रत्येक वेळी स्वामी आपल्याजवळ हे असतातच. आणि ज्या वेळेस आपल्याला हिना अत्तर किंवा वेगळाच काहीतरी सुगंध येतो त्यावेळेस ती सुद्धा साक्ष आहे की स्वामी आपल्या सोबतच आहेत. स्वामी आपल्या सेवेचा स्वीकार करत आहेत आणि स्वामींना आपली सेवा आवडत आहे. आणि स्वामी आपल्या सोबत असताना काय होतं माहिती आहे का? समजा आपण एखाद्या कोणासोबत बोलत असतो, बोलत असताना आपल्या मनामध्ये हा विचार यायला लागतो की जर बोलताना माझ्याकडून एखादा शब्द चुकीचा बोलला गेला तर ह्या व्यक्तीला त्रास होईल. म्हणजे आपण आपले शब्द जे आहेत ते खूप विचार करून बोलत असतो. शब्दांचा वापर आपण विचार करून करतो आणि आपल्या मनात सारखा विचार येत असतो की आपण जे बोलतोय त्या बोलण्यामुळे कोणाचं मन दुखलं नाही पाहिजे, कारण ते आपल्या स्वामींना आवडत नाही. आणि असा विचार आपल्या मनामध्ये सारखा सारखा जेव्हा येत असतो ना, तर हाही एक संकेत आहे की स्वामींना आपण खरंच खूप आवडतो आणि स्वामीही आपली प्रत्येक सेवा मान्य करत आहेत. आणि स्वामी आपल्याला आपल्या प्रारब्ध भोगातून आपले जे काही प्रारब्धाचे कर्म आहे त्याच्यामधून हळूहळू आपले जे कर्म आहे ते मायनस करत आहेत आणि स्वामी त्यांच्या जवळ घेत आहेत. हा खूप मोठा संकेत आहे. दुसऱ्यांना जेव्हा दुःख होतं आणि त्या दुःखाची चाहूल आपल्याला लागती आणि ते दुःख ऐकून आपल्या डोळ्यांमध्ये अश्रू येतं, हाही शुभ संकेत आहे की स्वामी आपल्याला कळत आहेत आणि स्वामी आपल्याला खूप चांगले निष्कपट असे व्यक्ती बनवत आहेत. जो खरा भक्त असतो ना त्याच्यासोबत या अशा गोष्टी होतच असतात. आणि बऱ्याच वेळा काय होते बघा, जेव्हा आपण स्वामींची सेवा करत असतो ना आणि ज्यावेळेस आपण स्वामींसमोर दिवा लावतो आणि आपण अगदी मनोभावे स्वामींची सेवा करत असतो आणि त्यावेळेस त्या दिव्यामध्ये फूल बनतं. हा दिव्यामध्ये फूल बनण्याचा अनुभव तर आपल्यापैकी बरेच स्वामी भक्तांना आला असेल. तसा असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा, कारण हा देखील खूप खूप असा शुभ संकेत आहे की स्वामींनी आपली सेवा स्वीकारलेली आहे. जेव्हा आपल्याला स्वामींच्या भक्तीची ओढ लागते ना, स्वामींची ओढ लागते, त्यावेळेस आपल्याला दुसरं काहीच दिसत नाही. आपल्याला आपण कुठेही गेलो आणि जरी आपल्याला आपल्या स्वामी यांचा फोटो एखाद्या गाडीवरती किंवा लोगो गाडीवरती असलेला दिसतो आणि अशक्यही शक्य करतील स्वामी ही लाईन जरी आपल्याला दिसली ना तरी आपल्याला असं वाटतं की स्वामी आपल्यासोबत आहेत. तेव्हा अचानक आपल्या मनामध्ये भक्तिभाव जागा होतो आणि आपल्या डोळ्यांमध्ये अश्रू येतात किंवा आपल्याला खूप आनंद होतो की स्वामी माझ्यासोबत आहेत. हाही एक संकेत आहे की स्वामी हे कायम आपल्या सोबत आहेत.
आणि स्वामी तुमची प्रत्येक सेवा ही स्वीकार करत आहेत. बघा, जर का तुमच्या मनात प्रश्न येत असतील की स्वामींपर्यंत माझी सेवा पोहोचत आहे की नाही किंवा स्वामी माझी सेवा स्वीकार करत असतील की नाही, तर ह्या सर्व गोष्टी किंवा ह्या सर्वांपैकी काही गोष्टी जर तुमच्यासोबत घडत असतील ना, तर हे संकेत आहेत की तुमची सेवा ही स्वामींपर्यंत पोहोचत आहे. बघा, प्रत्येक वेळी स्वामी आपल्यासोबत असतात. तुमच्यापैकी जर कोणासोबत या संकेतापैकी एकही गोष्ट घडली नसेल तर लक्षात घ्या, स्वामी हे क्षणोक्षणी तुमच्यासोबत आहेत. तर त्याचा प्रमाण म्हणजे असा की समजा तुम्हाला खूप टेन्शन आलेलं असतं, समजत नसतं की काय करायचं आहे, काय होईल. म्हणजे आपण स्वामींजवळ बसतो आणि स्वामींना आपण सांगतो की ते काम खूप अडकलेलं असतं, त्याचा मार्गच दिसत नाही आणि काय होईल, काय करावं ते काहीच समजत नाही. तुमच्यावर खूप मोठं संकट आलेलं असतं आणि तुम्हाला त्यातून बाहेर निघण्याचा मार्गच दिसत नसतो. तर त्यावेळेस एखाद्या टायमाला स्वामी आपल्याला स्वप्नात येऊन दर्शन देतात किंवा आपण स्वामींसोबत समोर बसून ज्यावेळेस त्यांची सेवा करत असतो तर ह्या संकेत देतात की जो प्रश्न आहे तो अचानकपणे त्याचं असं उत्तर आपल्याला कोणाकडून तर मिळून जातं की अचानक जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होऊन जातो किंवा संकटातून तुम्ही अलगद तर तारून निघता किंवा त्या संकटापासून जेवढी हानी होण्याची तुम्हाला भीती होती तेवढी हानी न होता थोडक्यामध्ये तुम्ही बचावले जाता. तर हे देखील संकेत आहेत की स्वामी ही तुमची सेवा स्वीकार करत आहेत, स्वामीपर्यंत तुमची सेवा पोचत आहे. कधी कधी असं होतं की तुमच्यासमोर असा प्रश्न उभा असतो, तुम्ही दुविधा मनस्थितीमध्ये असतात की मी हे करू का ते करू, करू की नको करू, काय करू. अशावेळी स्वामी कुणातर्फे तरी आपल्यापर्यंत त्यांचा मेसेज पोहोचवतात की ती व्यक्ती त्या विषयावरती बोलते आणि तुमच्या मनामध्ये ठाम हा निर्णय होऊन जातो की तुम्हाला हे करायचं आहे आणि ते नाही करायचं आहे, म्हणजे ते तुमच्यासाठी योग्य राहील. म्हणजे जे दोन रस्ते असतात ते निवडण्याचा जो तुमचा मार्ग आहे ते देखील स्वामीच दाखवतात आणि हा देखील एक संकेतच आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये सांगितलेल्या संकेतांपैकी कुठली एकही गोष्ट जर तुमच्यासोबत जर घडत असेल तर नक्की समजा की तुमची सेवा ही स्वामींपर्यंत पोहोचत आहे. आणि बघा, तुमच्या मनामध्ये दुसऱ्याच्या दुःखाला पाहून तुम्हाला जर दुःख होत असेल तर तुम्ही स्वामींच्या अगदी जवळ आहात. तुम्हाला जे काही स्वामींचे अनुभव आलेले आहेत, स्वामींचे संकेत भेटलेले आहेत, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. स्वामी भक्तांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.